काय चाललंय कोतालय कोंड्याने बोल मस्ती झाली आहे माहित आहे पालकमंत्री कोण आहेत ना काय चाललंय काय करताय ते लोक काय करताय ते लोक

हॉस्पिटल सगळे स्थानिक आहे काय होणकवली काय करायचे दाखवणार काय लिहित बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी जुगारे लिहित ना कोणाच्या इशाने लिहित कोणाच्या आशीर्वाद लिहित काय चाललंय काय शेवटच काय काय शेवट हे जो आलो नसतो तू तू शेवट केला का रे तुला वाटत तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार मी माझ तुमची आणि हे चालू पुढची पिढी भाग करतोय माझी इकडे काय करायचं या चौक मुलांनी तुमच्याकडे मटका दुगरे आकडं लावून बसायचे तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी हे कुठे राहिलं ते काय उपायनी चार वाढले चार सवाच्या सगळं करणार ना राहुल हे केस मी तर करून द्या ना मी पण बघतो ना उद्या जातो मी मुंबईला फडणवीस साहेबांना सांगायला कितीचा आकडा आहे मागे नाही काय अजून काय मागे नाही रे तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्य साहेब बाकी याच्या पलीकडे पण आहे कोण डिपार्टमेंट कोणी अगर आमच्या साहेबांच्या सीएम साहेबांना नाव खराब करणारे काळटे आहेत ना त्यांना पण दाखवतो मी डिपार्टमेंटमध्ये त्यांचं नाव खराब करायचे ना ना कर हे सगळे डिपार्टमेंटीला मदत करायची आम्हाला काय माहित नाही का आता कणकोली बाजारपेठा मधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे घेवारे नावाच्या व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला येते दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर् बाजारपेठाच्या पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहे कॅश ठेवली आहे मोठी इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली मी स्वतः येऊन बसलोय इथे आता बोलवलंय तुमच्या पी मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथे पोचू शकतो तुम्हाला माझ्या नाकाखाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी केबल बघा थोडे मोठे लागले तिथे बरोबर आणि तुम्हाला त्या पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी धाड मारू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग दुपारचे चार वाजलेत हलकायत घेऊ नका ना मला नाही मागेल पुढे ना कोणाची काय

काय करणार पण करायला लागणार म्हणून हे आहे खरं सांग टेबलावर मायकवर कुठं बोलत बोल कुठून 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 कॅश काढली पॅन्ट काढायचे ना तिथून पण निघायचे काम नाही सगळ्यांना विकत घेऊ शकत त्यांना वाटतं तिथे पण विकत जाईल अजून पुढे आहे का एक लाखापेक्षा जास्त कॅश आहे हे बघा घट्ट जेवढे ठेवले ते आराम काय म्हणतात बघा हो जाधव बघा इथे इथे इथून या ना इथून अजून सोपं पडेल अगे ऐका तुम्हाला हे सगळं न माहिती कळतं माहिती नसताना सगळं होत आहे तेव्हा पहिल्याच दिवसा दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगितलेला घेवारेला इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या त्या दिवसा आता काही केलेलं नाही भर दुपारी बघा काय चाललो आहे ही बघा कॅश काय तुमच्या लोकांच्या तुमच्या लोकांच्या काय चाललंय जी बघा तुमच्या राज्यात